नागपूर महानगरपालिकेच्या सहकार्याने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत नागपुरात सर्वात मोठ्या ई कचरा जनजागृती आणि संकलन अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात सत्तर ठिकाणी ई कचरा संकलन केंद्र उभारण्यात येणार असून नागरिकांनी जबाबदारीने ई कचरा जमा करण्याचे आवाहन केले आहे. संकलित ई कचऱ्याचे पुनर्वापर व योग्य व्यवस्थापन करून पर्यावरण संवर्धनाला गती दिली जाईल. हा उपक्रम विविध सामाजिक संस्थांच्या सहकार्याने आयोजित केला असून नागरिकांच्या सक्रिय सहभागाने पर्यावरण संरक्षणाची महत्त्वपूर्ण पावले उचलली जातील.
हा ई यंत्रण हा मोठा ड्राईव्ह हा होतोय. सव्वीस जानेवारी या सव्वीस जानेवारीला एकाच दिवशी वीस शहरांमध्ये हा ड्राईव्ह होतोय. त्यातलं नागपूर हे शहर आहे. मुख्यतः दहा हजार लोकवस्तीमागे एक केंद्र व्हावं आणि त्या केंद्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत ई कचरा म्हणजे काय आणि त्या ई कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता काय मार्ग उपस्थित काय मार्ग आहेत आणि त्या मार्गांशी आपण कसं जोडलं जाऊ शकतो हे समजण्याकरता म्हणून हा अवेअरनेस.